प्रकार पहिल्यासाठी इथे मी मोड आलेले मटकी घेतली आहे. तर भरपूर मोड आलेली मटकी घेतली आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, कारण मोड आल्यामुळे मटकीला थोडासा वास वगैरे येऊ शकतो. त्यामुळे बघा मी ही मटकी छान स्वच्छ धुवून घेतली. आता कुकरमध्ये ही मटकी धा घालून घेते आणि भरपूर पाणी यामध्ये घातलं. जवळपास एक ते दीड ग्लास मी पाणी घातलं आणि एक चम्मच यामध्ये मीठ घातलं, पाव चमचा हळद घालायची, सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता कुकरला मी हाय फ्लेमवरती दोन शिट्ट्या करून घेते, म्हणजे आपली मटकी ते जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के शिजल्या जाते. बघा शिट्ट्या झाल्या आहे. आता कुकर थंड करायला ठेवते. तर एका भांड्यामध्ये मी जवळपास अर्धा वाटी सुकं खोबरं भाजून घेतलं. तर हे किसलेलं सुकं खोबरं अगदी झटपट भाजून येते. आता हे खोबरं छान भाजून झालं आहे. त्याच भांड्यामध्ये दोन कांदे उभे चिरून घेतले आणि थोड्याशा तेलावरती हे कांदेसुद्धा छान गुलाबी होईपर्यंत भाजून घेते. तर कांदे खूप जास्त इथे डार्क करायचे नाही, हलकेशी मी गुलाबी करून घेतले. आणि आता हा कांदा छान गुलाबी झाला आहे, आता हा सुद्धा काढून घेते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेलं सुकं खोबऱ्याचा किस घातला आणि भाजून घेतलेले असे हे कांदे घातले. तर आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरमध्ये अगदी बारीक हे वाटून घ्यायचं. तर बघा मिक्सरला मी छान हे वाटून घेतलं. आता भांड्यामध्ये त्याच भांड्यामध्ये मी तेल घातलं. तर इथे जवळपास तीन मोठे चमचे मी तेल घातलं आणि इथे एका साईडला पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. आता तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलं आणि कढीपत्त्याचे वीस ते पंचवीस पाने घातले आणि थोडंसं यामध्ये हिंग घालते. आता आपण जे मिक्सरला वाटून घेतलेलं सुका खोबऱ्याचं आणि कांद्याचं वाटण होतं ते संपूर्ण घालून घेतलं आणि यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घातली आणि आता हे सगळं एक मिनटासाठी मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचं. आता आपली बघा मटकीसुद्धा जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के इथे शिजलेली आहे. आता आपला कांदा छान गुलाबी झाला आहे. कांद्याचं खोबऱ्याचं वाटण आणि आपण आलं लसूण पेस्टसुद्धा छान परतून घेतली आहे. बघा छान लाल झाला आहे आणि भरपूर याला तेल सुटलं आहे. आता यामध्ये एक चमचा मी धने पावडर घातलं. एक आता इथे ही छान झणझणीत करते, त्यामुळे तिखटाचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलं. जवळपास मी दीड मोठा चमचा तिखट घातलं, एक चमच काळा मसाला घातला आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सगळं परतून घेतलं. आता बघा दोन मीडियम साईजचे टोमॅटो मी मिक्सरला फिरवून घेतली. आता ही टोमॅटो प्युरी यामध्ये घालायची आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यामुळे आपले हे टोमॅटो इथे पटकन शिजून येते आणि हा छान असा मसाला तयार होते. आता इथे मी झाकून ठेवते, हे एक मिनटासाठी झाकून ठेवते. बघा एक मिनटानंतर भरपूर तेल सुटलं आणि मस्त असा हा खरपूस मसाला भाजून झाला आहे.
आता यामध्ये आपण शिजवून घेतलेली मटकी घातली आणि त्यामध्ये जे पाणी होतं ते सुद्धा इथे घातलं आणि आता सगळं एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. आता यामध्ये मी गरम केलेलं पाणी घातलं, जवळपास एक ते दीड ग्लास हे पाणी आहे, यातलं अर्धं पाणी मी इथे घालून घेतलं आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता याला छान अशा तर्री पाहिजे आहे, त्यामुळे थोडंसं पातळ छान लागतं. तर आणखी यामध्ये मी जवळपास अर्धा ग्लास पाणी घातलं आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि झाकण न ठेवता याला छान उकळ्या येऊ दिल्या. तर अगदी मस्त अशी आपली ही मटकीची मिसळ तयार होत आहे. आता यामध्ये अर्धा लिंबाचा रस पिळून घालते आणि अगदी थोडीशी यामध्ये साखर घालायची, त्यामुळे याची चव छान बॅलन्स होते. आणि आता सगळं एकदा मिक्स करून घेते. आता सर्वात शेवटी यामध्ये चिरलेली भरपूर कोथिंबीर घालायची आणि आता इथे मी गॅस बंद करते आहे. जसं जसं तुम्ही याला थंड होऊ द्याल तसं तशी याची छान तर्री सुटते. तर बघा, अगदी झणझणीत अशी मटकीची आपली मिसळ तयार झाली आहे. तर आता यासोबत बहुतेक करून पाव हे असेच दिले जाते, पण मी याला थोडंसं बटरी फ्लेवर देते आहे. त्यासाठी तव्यावरती थोडंसं बटर घातलं, बटर वितळलं की मग असे आपले हे कट केलेले पाव यावरती शेकून घ्यायचे, त्यामुळे मग पावालासुद्धा छान बटरी फ्लेवर येते. दोन्ही साईडनी बघा मी अगदी थोडेसे हलकेसे हे थोड्याशा बटरवरती पाव भाजून घेतले आहे. तर अगदी मस्त फेमस अशी ही झणझणीत misal pav तयार झाली आहे. तर याप्रमाणे नक्की करून पहा, अगदी मस्त चवीची ही फेमस अशी misal pav तयार झाली आहे. सोबतीला थोडासा इथे मी छान तर्री दिली आहे आणि अशी ही मिक्स फरसाण द्यायची. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की ही महाराष्ट्रातील अतिशय फेमस अशी misal pav नक्की करून पहा आणि कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजचा हा पहिला प्रकार म्हणजे misal pav तयार झाला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि मग कसा वाटला तर मला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. तर बघा, झटपट अशी ही आपली misal pav तयार झाली आहे. तर नक्की एकदा याप्रमाणे ही misal pav करून पहा. आता दुसऱ्या प्रकारासाठी मी पॅनवरती अर्धा चमच तेल घातलं आणि अर्धा चमच इथे बटर घातलं. बटर वितळलं की मग एक बारीक चिरलेला कांदा आणि दोन हिरव्या मिरच्यासुद्धा बारीक कट करून यामध्ये घातल्या आणि इथे दोन लसूण पाकळ्या मी किसून घालते आहे.
आणि सोबतच थोडंसं आलंसुद्धा इथे किसून घालणार आहे. तर तुम्ही याऐवजी आलं लसूण पेस्टसुद्धा घालू शकता, परंतु अशा प्रकारे ताजं लसूण आणि आलं किसून घाला, त्यामुळे अगदी मस्त याला फ्लेवर येते. आता आलं लसूण एकदा छान मिक्स करून घेतला आणि एक मिनिटासाठी परतून घेतला. तर यामध्ये आता यामध्ये अर्धा चमच मी काळे मिरे कूट करून घातले आणि एक चमच चिली फ्लेक्स घातला आणि एक मिनिटासाठी व्यवस्थित परतून घेतलं. आता यामध्ये बघा दोन मीडियम साईजचे बटाटे मी असे किसून यामध्ये घातले, थोडासा जाडा किस मी यामध्ये घातला आहे आणि एक टोमॅटोसुद्धा कट करून यामध्ये घातला आणि थोडीशी पत्ताकोबीसुद्धा लांब अशी मी कट करून यामध्ये घातले आणि आपल्याला हे छान टॉस करून घ्यायचं आहे. तर मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या भाज्या छान क्रंची होईपर्यंत शिजवून घ्यायच्या आहे. तर मी एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि ह्या भाज्या छान लवकर शिजून याव्या म्हणून यामध्ये अर्धा चमच मीठ घातलं आणि हे मीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. तर बघा एक दोन मिनटात ह्या भाज्या छान क्रंची झाल्या आहेत. तर आपल्याला भाज्या इथे खूप जास्त शिजवायच्या नाही आहे. तर छान मी मीडियम फ्लेमवरती ह्या भाज्या छान क्रंची होईपर्यंत शिजवून घेतल्या आणि एक पाऊच इथे मी मॅगी मसाला घालते आहे, त्यामुळे या भाजीला खूप छान चव येते. आता हा मॅगी मसालासुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. तर तुम्ही अशी ही नुसती भाजीसुद्धा खाऊ शकता. तर अशा प्रकारे केलेली भाजी तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात. तर बघा ही भाजी तयार झाली आहे. तर यामध्ये मी सर्वात शेवटी थोडीशी चिरलेली कोथिंबीर घातली आणि आता ही भाजी थंड करायला एका प्लेटवरती काढून घेते आहे. आता इथे मी एक सॉस तयार करते, त्यासाठी सर्वात आधी रेड चिली सॉस एक चमच घेतला आणि ग्रीन चिली सॉससुद्धा इथे एक चमच घेते आहे. आता यामध्ये पिझ्झा आणि पास्ता सॉससुद्धा घालायचा आहे. तर तेवढाच इथे मी पिझ्झा आणि पास्ता सॉस घालते आहे आणि आता हे सगळे सॉस एकदा मिक्स करून घ्यायचे, त्यामुळे अगदी मस्त वेगळा असा इथे सॉस तयार झाला आहे. तर बघा आता इथे एक पाव घेतला आहे आणि मध्ये असा कट करून घेते आणि आपण तयार केलेला तिन्ही मिळून हा मिक्स सॉस यावरती लावून घ्यायचा आणि व्यवस्थित हा सॉस पसरवून घ्यायचा आहे. बघा सगळं व्यवस्थित आता याला सॉस लावून झालेला आहे. आता आपण तयार केलेली मिक्स भाजी यावरती घालायची. तर भरपूर भाजी मी इथे घालते आहे आणि आता इथे मिक्स फरसाण यावरती घातलं आणि आपला अगदी मस्त असा हा मिक्स भाजीचा पाव प्रकार तयार झाला आहे. तर याला थोडासा मी बटरी फ्लेवर देत आहे, त्यासाठी पॅनमध्ये अगदी थोडंसं बटर घातलं आणि दोन्ही साईडने व्यवस्थित हा पाव शेकून घेते आहे. वरतीसुद्धा थोडंसं बटर घातलं.
आणि फक्त एक मिनिटासाठी दोन्ही साईडनी फक्त मी याला परतून घेत आहे. तर खूप जास्त हा पाव भाजायचा नाही, हलकासा मी बटरवरती हा पाव भाजून घेतला. आणि बघा अशा प्रकारे हा अगदी मस्त मिक्स भाजींचा पाव प्रकार हा तयार झाला आहे. तर तुमच्याकडे जर पाव शिल्लक राहिले असेल तर असा हा प्रकार तुम्ही मुलांना चार वाजता नाश्त्यासाठी नक्की करून देऊ शकता. आता दुसरा पावसुद्धा मी पहिल्याचप्रमाणे थोड्याशा बटरवरती भाजून घेतला आणि दोन आपण तयार केलेला सॉस दोन्ही साईडला लावून घेतला. तयार भाजी यावरती घालते आणि मिक्स फरसाणसुद्धा घातलं. आता तुम्ही बघा दोन्ही प्रकारे हा पाव भाजून घेऊ शकता. तर आता शिल्लक राहिलेल्या पावाचा असा हा नक्की प्रकार करून पहा. चार वाजता तुम्ही मुलांना किंवा तुम्ही मोठ्यांनासुद्धा चहासोबत असा प्रकार नक्की देऊ शकता. तर तुम्हाला हा दुसरा प्रकार कसा वाटला? तर हा दुसरा प्रकार जर आवडला असेल तर या व्हिडिओलासुद्धा एकदा लाईक नक्कीच झाला पाहिजे. तर आता इथे तिसऱ्या प्रकारासाठी पॅन घेतला आहे आणि त्यावरती एक मोठा चमचा तेल घातला. आता इथे जवळपास दोन मोठे चमचे मी दाबेली मसाला घातला, अर्धा चमचा यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि फक्त एक मिनिटासाठी हा मसाला छान भाजून घेतला. आता यामध्ये आंबट गोड अशी चिंचेची चटणी दोन चम्मच घातली आणि ही सुद्धा यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतली. आता इथे बघा बटाटे छान उकळून घेतले आहे आणि हाताने मी असे याला स्मॅश करून घेते आहे. तुम्ही हवं तर याला स्मॅशरने सुद्धा स्मॅश करून घेऊ शकता. तर तीन मीडियम साईजचे बटाटे बॉईल करून घेतले आणि हाताने स्मॅश करून यामध्ये घालून घेतले आणि बटाटेसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मी चमच्याने स्मॅश करत करत दाबत दाबत हा बटाटा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते, त्यामुळे बटाट्याला छान मसाला लागतो. आता यामध्ये थोडंसं पाण्याचा शिडकावा दिला आणि ही पाणीसुद्धा यामध्ये छान मिक्स करून घेतलं. तर बघा अगदी मस्त असा आपला हा दाबेलीचा बटाट्याचा मसाला तयार झाला आहे. तर आता हा बटाट्याचा मसाला थंड करायला एका प्लेटवरती काढून घेते आणि पूर्णपणे हा थंड करून घेते. तर आता बघा थंड झाला आहे, यावरती बारीक चिरलेला एक कांदा घातला आणि मस्त असे लाल चटक डाळिंबाचे दाणे घातले. तर तुम्ही इथे थोडंसं सुकं किंवा ओलं खोबरंसुद्धा किसून घालू शकता. आता एक पाव घेतला आहे आणि मध्ये याला कट करून घेते आहे आणि आंबट गोड चिंचेची चटणी दोन्ही साईडला व्यवस्थित लावून घेते.
आणि आता आपण तयार केलेला बटाट्याचा मसाला यामध्ये घालायचा. वरती खारे मसाले शेंगदाणेसुद्धा मी घातले आणि बारीक चिरलेला थोडासा कांदा घातला. आता हा तयार पाव बारीक शेवमध्ये आपल्याला छान घोळवून घ्यायचा आहे. तर बघा साईडला सगळ्या बाजूंनी मी हे शेव लावून घेते आहे. तर अगदी मस्त झटपट अशी आपली ही कच्ची दाबेली तयार झाली आहे. तर आता याला मी थोडंसं शेकून घेते आहे. तर पॅनमध्ये अगदी थोडंसं बटर घातलं आणि तयार दाबेली यावरती ठेवली. वरतीसुद्धा थोडंसं बटर घातलं आणि दोन्ही साईडने हलकंसं भाजून घेतलं, त्यामुळे मग पावालासुद्धा छान बटरी फ्लेवर येते. तर बघा आपली ही मस्त फेमस अशी गाड्यावरची दाबेली तयार झाली आहे. तर तुम्ही अशा प्रकारे ही दाबेली नक्की तयार करून पहा आणि तुम्हाला हा दाबेलीचा व्हिडिओ कसा वाटला तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओलासुद्धा एक लाईक नक्की करा आणि जमेल तितकं शेअरसुद्धा करा. तर आपली अशी दाबेलीसुद्धा तयार झाली आहे. तर चौथ्या प्रकारासाठी इथे मी तवा घेतला आहे आणि त्यावरती एक मोठा चमचा जवळपास तेल घातलं आणि त्यामध्ये एक चमचा बटर घातलं. बटर वितळलं की एक चमचा जिरं घातलं आणि दोन कांदे बघा अगदी बारीक चिरून यामध्ये घातले. सोबतच दोन हिरव्या मिरच्यासुद्धा बारीक कट करून घालायच्या आणि एक मिनिटासाठी आणि ही कांदा मिरची परतून घेते. तर गॅसची फ्लेम इथे मी मीडियम ठेवली आहे. मीडियम फ्लेमवरती आणि कांदा हिरवी मिरची परतून घेतली. आता बघा यामध्ये एक चम्मच आलं लसूण पेस्ट घातली आणि ही आलं लसूण पेस्टसुद्धा एक मिनिटासाठी परतून घेते. बघा आलं लसूण पेस्टसुद्धा छान परतून झालेली आहे. आता यामध्ये अर्धा चमच धने पावडर घातलं, पाव चमचा हळद घालायची, अर्धा चमच लाल तिखट घातलं आणि इथे पावभाजी मसाला एक चमच घातला, एक चमच मीठ घालायचं आणि दोन मोठे टोमॅटो अगदी बारीक चिरून यामध्ये घातला. आता हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा स्पॅच्युल्याने मी असं स्मॅश करत हे करत हे छान एकजीव करून घेतलं. आता यामध्ये अर्धा लिंबाचा रस पिळून घातला आणि थोडंसं पाणी इथे घालते. तर अगदी थोडंसं पाण्याचा याला शिडकावा द्यायचा आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. स्पॅच्युलाने अशा प्रकारे मी स्मॅश देखील करते आहे. तर आता इथे मी फक्त एक मिनिटासाठी याला वाफ येऊ देते, त्यासाठी झाकून ठेवलं आणि एक मिनिटानंतर आपला मस्त असा हा मसाला तयार झाला आहे. बघा अगदी व्यवस्थित टोमॅटो इथे स्मॅश झाला आणि मस्त असा आपला मसाला तयार झाला. आता हा मसाला एका साईडला करून घेते आहे आणि थोडासा मसाला इथे घेते. तर असा हा मसाला थोडासा पसरवून घेतला आणि दोन पाव घेतले आहे. बघा मधनं कट करून घ्यायचे आता हे पाव.
आता या तयार मसाल्यावरती मी थोडंसं आणखी बटर घातलं आणि बटर मेल्ट झालं की मग कट केलेले पाव यावरती घालायचे आणि अगदी व्यवस्थित या मसाल्यामध्ये हे घोळवून घ्यायचे. तर दोन्ही साईडने मी हे पाव भाजून घेते आहे. तर भरपूर मसाला यावरती लावते, वरतीसुद्धा आणखी मसाला घातला आणि दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घेते आहे. तर अगदी गाड्यावर मिळतो तसा असा हा masala pav देखील तयार झाला आहे. बघा, हा अगदी मस्त चवीचा बटरी फ्लेवरचा हा masala pav तयार झाला. तर हा व्हिडिओ देखील आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर पाचव्या प्रकारासाठी इथे मी तीन बटाटे उकळून घेतले आहे आणि हे बटाटे स्मॅशरने स्मॅश करून घेते. तर अगदी व्यवस्थित हे स्मॅश करून घेतले. आता खलबत्त्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या, तीन लसूण पाकळ्या आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने घेतले, थोडंसं आलं घेतलं आहे आणि हे अशा प्रकारे मी हे कुटून घेते आहे. तर तुम्ही मिक्सरलासुद्धा हे वाटून घेऊ शकता. तर बघा, थोडंसं जाडसर असं मी हे कुटून घेतलं आहे. आता पॅनमध्ये जवळपास अर्धा चमच तेल घातलं आणि त्यामध्ये अर्धा चमच मोहरी घातलं, अर्धा चमच जिरं घातलं. जिरं मोहरी तडतडली की थोडासा हिंग यामध्ये घालायचा. आता वाटून घेतलेलं, कुटून घेतलेलं जे आपण वाटण होतं हिरवी मिरचीचं ते घातलं आणि एक मिनटासाठी हे परतून घेतलं. आता यामध्ये पाव चमच हळद घालायची, अर्धा चमच धने पावडर घातलं, अर्धा चमच लाल तिखट घालायचं, चवीनुसार अर्धा चमच मीठ घातलं आणि हे सुद्धा एकदा छान परतून घेते. तर अजिबात तेल जास्त वापरलं नाही बघा, अगदी थोडंसं तेलावरती परतून घेतलं आणि स्मॅश केलेल्या बटाट्यामध्ये हे घालून घ्यायचा मसाला आणि अगदी थोडंसं यामध्ये मी कोथिंबीरसुद्धा चिरून घातली. आता हे छान एकदा एकजीव करून घ्यायचं, सगळं व्यवस्थित मिक्स करत जायचं. तर बघा, अशा प्रकारे मी हाताने हे सगळं छान एकजीव करून घेतलं. आता यातलं थोडंसं बटाट्याचं मिश्रण घेते आहे आणि अशा प्रकारे आता याचे आपल्याला हातावरती वडे थापून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे हा बटाट्याचा मसाला करून पहा, चवीला देखील खूप छान लागते आणि झटपट देखील होते. तर बघा, अशा प्रकारे याचे मी गोल गोल असे वडे थापून घेते आहे. तर बाकीचे जे बटाट्याचं मिश्रण होतं त्याचेसुद्धा संपूर्ण वडे मी थापून घेतले. आता इथे घोळ तयार करते आहे. त्यासाठी एक बाऊल बेसन घेतलं, त्यामध्ये पाव चम्मच हळद घालायची, अर्धा चम्मच ओवा घातला, अर्धा चम्मच चवीनुसार मीठ घालायचं आणि अगदी किंचितसं एक पिंच इथे सोडा घातला आणि यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. तर थोडं थोडं पाणी घालत आपल्याला विस्करनी हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तर बघा छान मिक्स करून झाला आहे, असा हा घोळ तयार झाला. तर खूप जास्त पातळ किंवा घट्ट नाही, तर बघा अशा प्रकारे अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता आपण तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि तयार बेसनाचा घोळ यामध्ये घालून घेते. तर छोटे छोटे आपल्याला इथे असे भजे तळून घ्यायचे आहे. तर दोन तीन चम्मच मी हे बेसनाचा घोळ यामध्ये घातला आणि अगदी कुरकुरीत होईपर्यंत हे छोटे छोटे भजे तळून घेतले. आता इथे मी पाच ते सहा लसूण पाकळ्यासुद्धा तळून घेतल्या आहे. तर छान लाल झाले आहे लसूण पाकळ्या, ह्यासुद्धा काढून घेते. आता छान कुरकुरीत झालेले असे आपले भजे मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले, सोबतच लसूण पाकळ्यासुद्धा घातला. आता यामध्ये अर्धा चमच लाल तिखट घालायचं, अर्धा चमच मीठ घातलं आणि मिक्सरला बघा हे वाटून घेतलं. तर अगदी मस्त अशी आपली ही लाल चटणी तयार झाली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सहा ते सात मिरच्या घेतल्या, थोडंसं लसूण पाकळ्या घेतल्या आणि भरपूर कोथिंबीर घालायची, थोडंसं पाणी घालायचं, चवीनुसार अर्धा चमच मीठ घालायचं आणि आपली मस्त अशी ही हिरवी चटणीसुद्धा तयार झाली आहे. तर आपण तयार केलेले बटाट्याचे जे वडे थापून घेतले ते ती या बेसन घोळामध्ये घालायचं आणि सगळं घोळ यामध्ये बेसनाचा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. तर बघा बेसन घोळ छान व्यवस्थित लावून घेतला. आता गरम तेलामध्ये हे वडे आपल्याला तळून घ्यायचे. ते एक एक करून मी हे सगळे बटाट्याचे वडे यामध्ये तळून घेते आहे. तर मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे वडे छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. छान सोनेरी रंग याला आलेला आहे. आता मी हे काढून घेते आहे. तर अगदी मस्त असे आपले बटाट्याचे वडे तळून झाले आहे. आता बाकीचे शिल्लक राहिलेले वडेसुद्धा मी याचप्रमाणे तळून घेतले. आणि आता चार ते पाच हिरव्या मिरच्यासुद्धा याच तेलामध्ये छान तळून घेतल्या आणि गरम असतानाच त्यावरती मीठ लावून घेतलं म्हणजे मीठ छान झोंबतं. तर आता पाव घेतले आहे आणि मधनं असं कट करून घेते आहे. आता सुरुवातीला मी हिरवी चटणी जी आपण तयार करून घेतली होती ती लावून घेते. तर भरपूर हिरवी चटणी यावरती लावायची. दोन्ही पावावरती हिरवी चटणी व्यवस्थित लावून घेतली आणि आता खालच्या बाजूनी तयार केलेली लाल चटणी लावून घ्यायची. तर भरपूर लाल चटणीसुद्धा यावरती घालून घेते आणि तयार बटाट्याचा वडा यावरती घालायचा.
तर बघा, आपला मस्त असा हा महाराष्ट्रातील अतिशय फेमस वडापाव तयार झाला आहे. सोबतच इथे तळलेली हिरवी मिरची दिली. तर असा हा वडापावसुद्धा नक्की करून पहा. तर आजच्या सगळ्या पावाच्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा प्रकारे गाड्यावर मिळणारे सगळे फेमस पदार्थ पावाचे तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा हा पावाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, जमेल तितकं शेअरसुद्धा करा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा.